8 ऑक्टोबर रोजी वंचितचे जिल्हा महासचिव सुशील बेले यांनी वार्ड क्रमांक 1 मधील मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामामध्ये वाढीव निधी देऊन सर्वप्रथम नालीचे काम लावण्याबाबत नगरपरिषद कार्यालय वरुड येथे निवेदन देण्यात आले. प्रभाग क्रमांक 1 मधील पिंगळानगर येथील रस्त्याचे काम गजानन धावडे ते चंदन उईके यांच्या घरापर्यंत रस्ता मंजूर करून काम सुरू करणार आहोत असे निदर्शनास आले आहे. परंतु हा रस्ता झाल्यावर त्या रस्त्यावर साचणारे पाणी व घरातील शौचालयामधून निघणारे अस्वच्छ गढूळ पाणी हे सरळ रस्त्यावर वाहत जाऊन नागरिकांच्या अंगणात पाणी शिरत आहे. या वाहत्या दूषित पाण्यामुळे जे मोठ्या प्रमाणात डेंग्यू, मलेरिया व टायफॉइड यासारखे विविध प्रकारचे रोग पसरत आहे. हा रस्ता बनल्यावर त्याचा फटका सर्वात अगोदर वार्ड क्रमांक 1 मधील बनत असलेल्या रस्त्याच्या बाजूला राहणारे नागरिक बळी पडणार. या वाहणाऱ्या दूषित पाण्यामुळे रोगराई पसरून जीवहानी सुद्धा होऊ शकते. कृपया यामध्ये जे आपण मंजूर केलेला निधी आहे यामध्ये या नालीची अंदाजी किंमत काढून त्यासाठी रक्कम मंजूर करून त्या नालीचे अगोदर काम करण्यात यावे, जेणेकरून नगरसेवकांच्या नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचा डाव संपेल. यासाठी नगर परिषदेला 20 सप्टेंबरला निवेदन देण्यात आले, पण आतापर्यंत त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही. तरी 11 ऑक्टोबरपर्यंत मागणी पूर्ण न झाल्यास नगर परिषद कार्यालय वरुड येथे मुंडन आंदोलन करण्यात येईल. परिणामास नगरसेवक व नगर परिषद जबाबदार राहील असे आवाहन वंचित बहुजन आघाडी Amravati जिल्हा महासचिव सुशील बेले यांनी केले. यावेळी नरेंद्र गायकवाड, फिरोज खान पठाण, शामराव धुर्वे, चंद्रकांत चौधरी, दिनेश उईके, दिवाकर धुर्वे, हेमंत आहाके, सुनील उईके, रामदास सरियाम, आकाश बेसरे, पवन चचाने, सलीम शेख, जीतू खोब्रागडेसह अनेक असंख्य नागरिक उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.